नमस्कार, मी रेणुका, रेणूज रेसिपीजमध्ये आपलं स्वागत आहे. कसे आहात सगळे? सर्वप्रथम सगळ्यांना संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. संक्रांतीची तयारी तुमची पण जोरातच सुरू असेल मला माहिती आहे. माझी पण संक्रांतीची तयारी खूप जोरात सुरू आहे. त्यानिमित्त आज आम्ही करणार आहे तिळगुळाचे बिना तुपाचे व्हेरी हेल्दी, खूप हेल्दी असे मऊ लुसलुशीत तिळगुळाचे लाडू. तर आपण सगळेजण पाहूया तिळगुळाच्या लाडूची रेसिपी. ही रेसिपी आमच्या विदर्भ रिजनमध्ये खूप फेमस आहे. तुम्ही पण हे ट्राय करून बघू शकता.
पौष महिन्यात तिळाला अतिशय महत्त्व असतं. तिळाचं दान हे सर्वोत्तम दान समजलं जातं. तसंच दिवस हा तिळातिळाप्रमाणे मोठा होतो असंही म्हटलं जातं आणि जे की खरं आहे. तर त्यासाठी आज आपण तिळगुळाचे जे लाडू बघणार आहोत त्यात तीळ हा खमंगरित्या भाजण्याला अतिशय महत्त्व आहे. तर सर्वप्रथम कढईमध्ये तीळ घेऊन अतिशय स्लो गॅसवर खमंग असे परतवून घ्यायचे आहे. गॅस अजिबात फास्ट करायचा नाही, नाहीतर ती जळती तीळ जळतील आणि ते अजून कडवट होतील. तीळ भाजून झाले की सर्वप्रथम तीळ मिक्सरला टाकायचे, थोडा कूट बारीक करून घ्यायचा आणि मग त्यात गूळ ॲड करायचा. यामध्ये तिळाचं प्रमाण हे गुळापेक्षा दुपटीने राहील आणि कूट झाल्यावर ते अजून जरा जास्तच होतं दुपटीपेक्षा. पण हे महत्त्वाचं आहे, कारण गूळ जर जास्त झाला तर एवढे चविष्ट लागत नाही. तीळ आणि गूळ याची जी एकत्रितपणे चव येते ती अतिशय उत्तम लागते. तीळ जास्त झाले तर कडवट होईल आणि गूळ जास्त झाले तर अतिशय गोड होऊन तो लाडू चवदार लागणार नाही. त्यामुळे हे प्रमाण लक्षात ठेवून मगच आपण लाडू करायचे आहेत. बस झालं, भाजलं आणि तिळकुटात ते गूळ ॲड केला की झालं आपलं सारण तयार. आणि मग ते लाडू छान वळून घ्यायचे आणि भाजलेले थोडे अख्खे तीळ ठेवून त्यात ते रोल करायचे. तयार आपले उत्कृष्ट चविष्ट तिळगुळाचे लाडू. तर चला सगळे मिळून आपण तिळगुळाचे लाडू करूया.